आले तेव्हा 33 होतं ना?
नमस्कार, माझे नाव कोमल विश्वकर्म कळसे. मी हिंजवडीहून आली आहे. मी आत्ता भोसरीमध्ये जॉब करते. माझं वय 22 आहे आणि माझं वजन अजिबात वाढत नव्हतं. तर माझं वजन कितीही डॉक्टरांचा सल्ला घेतला, सगळ्यांचा सल्ला घेतला, तरी अन्नपचन होतच नव्हतं. आणि त्याच्यामुळं आम्ही जिम लावली. जिममुळे तर आणखीच वजन कमी झालं. आणि म्हणजे कितीही कितीही ट्राय केलं ना तरी वजन वाढतच नव्हतं. पण मला इथं म्हणजे डॉक्टर प्रमोद लोहर यांचा पत्ता सापडला किंवा ओळखीनुसार मला पत्ता भेटला आणि मी इथं आले. तर माझं आले तेव्हा अक्षरशः 33 किलो वजन होतं आणि अक्षरशः 3च दिवसात चमत्कारिक गोष्ट म्हणजे माझं 36 किलो वजन आहे. 3च दिवसात एवढं फास्ट वजन वाढलं आणि प्लस मला जेवण पण जास्त जात होतं आणि पाणी पण जास्त पित होते आणि कितीही म्हणजे स्टार्टिंगला स्टार्टिंगला अशक्तपणा वगैरे जाणवत होता. मला आत्ता एकदम फ्रेश वाटतं आहे आणि वजन पण चांगलं वाढलं आहे आणि तंदुरुस्त अशी गुबगुबीत झाली असं वाटतं आहे मला. पहिलं खूपच त्रास व्हायचा, जास्त धावपळ केली की दम लागायचा. आता अजिबात काही वाटत नाही आहे. खरंच तुम्ही डॉक्टरांना भेट द्या. तुमच्या पण काही वजन वाढायच्या किंवा वजन कमी करायच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते तुम्ही लवकरात लवकर भेट द्या. आणि इथं देहूगावमध्ये गाथा मंदिराच्या समोरच हे हॉस्पिटल आहे. खूप चमत्कारिक गोष्ट आहे. लवकरात लवकर वजन पण वाढेल आणि काही तुमचा त्रास, हाडीताप वगैरे असेल तो पण क्लिअर होऊन जाईल. Thank you.